तब्बल सत्तावीस एकरावर पसरलेलं हे आहे सुंदर असं मंदिर, जिथं भूकंप जरी आला तरीही काही होणार नाही. होय मित्रांनो, हे खरं आहे. हे आहे पुण्यातील नरे आंबेगाव येथे असलेलं श्री स्वामीनारायण यांचं मंदिर. कात्रजपासून फक्त चार किलोमीटर अंतरावर असलेलं हे मंदिर आहे, जिथं सिमेंट आणि लोखंड न वापरता फक्त आणि फक्त दगडांमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे. याच्यासाठी स्पेशल
राजस्थानवरून दगड आणलेले आहेत.
तर याच मंदिराविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत मित्रांनो. चला तर या मंदिराची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller. आणि आपण आज जातोय सुंदर अशा ठिकाणी भेट द्यायला, नरे आंबेगाव येथील स्वामीनारायण मंदिर. चला तर शूटर आपल्यासोबत आलाय योगा the traveller. योगाला पण न्यायचंय, आता इथून सरळ निघायचंय. तर चला आहे तुम्हाला संध्याकाळचा जो सनसेटचा व्ह्यू आहे तो पण दाखवणार आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेल्या एका सबस्क्रायबरमुळं मला पुढं अजून नवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा भेटते. तर चला आता पूर्ण मंदिराचा परिसर बघूया.
कॅमेरा लावला, हेल्मेट घेतलं कारण सेफ्टी महत्त्वाची आहे. आपली धूम काढली आणि सरळ आपण निघालो मंदिराच्या दिशेने. जाताना आपल्या गाडीत पेट्रोल भरलं. आपण गोप्रो लावल्यामुळे ह्या ताई जरा असं नाही का डेंजर अवस्थेत बघत होते. त्यांना वाटतं ह्यो काय चाललाय कुठं डेंजर माणूस. तर असो, आपल्याला पुण्यापासून फक्त हे जवळच अंतर आहे. आपण लोहगावरून गेलो तर आपल्याला वीस किलोमीटर भरलं. आपण येऊन पोचलो आता स्वामीनारायण मंदिराच्या गेटवरती. इथून आतमध्ये गेलं की तुम्हाला प्रशस्त अशी मोठी पार्किंग भेटेल. तिथं कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेतलेले जात नाहीत. शून्य रुपये चार्जेसमध्ये तुम्ही तुमची फोर व्हीलर असेल किंवा बाईक असेल ते पार्क करू शकता. पुढं आलं की थोडंसं आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या इथं सोय उप-, त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
तिथून थोडंसं पुढं आलं की आपल्याला हा इथं लागतो. इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरलेला सगळं संपूर्ण खेळ आहेत. इथं ऐंशी रुपयापासून ते एकशे दहा रुपयापर्यंत खेळ चार्ज आहेत त्या खेळाचे. प्रत्येक चार्ज प्रत्येकाला त्याचं तिकीट वगैरे घेतलं जातं. इथून तिकीट घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. पुढे आलं की जो आपण बघितलं ह्या बारक्यानं बुल राईड घेतली होती. ह्यो बारका बी असा डेंजर होता ना, तो फार पडायचा राहिला होता, पण त्यानं काय हात सोडला नाही. चिकाटीनं भाऊ असा लढत राहिला, शेवटी तो काय पडला नाही. म्हणून आपण म्हणलं चला ह्यो काय बारका पडणार नाही, आता दुसरी राईड बघूया. येऊन थांबतो आपण. तिथं पण बोटिंगचं ॲक्टिव्हिटी चालू असतात. तिथं लहान मुलं ॲक्टिव्हिटी करत आहे बोटिंगसाठीची. ल-, मोठ्यांसाठी तर काही नाही आहे, पण इथं लहान मुलं करू शकतात. या दिदीला तर डायरेक्ट मर्सिडीजमध्ये बसवलं होतं, पण तिचं काय आज चलंत्र बिघडलं होतं, डायरेक्ट रडायलाच लागले ते दरवाजा लावीपर्यंत. आता म्हणलं ही तर रडायचं काय थांबणार नाही. पुढे जाऊन बघितलं, दादाला बसवलं. त्याच्या हातात टेरिंग फिरवायचं होतं, पण ही ऑटोमॅटिक होती. त्याला बी वाटलं आता बसायचं नाही. तो बी तिथे गेला की लागला कारवा करायला. त्याला म्हणलं लेकरांना सांभाळायला जरा खेळ मोठा अवघडच दिसतोय ह्यांचा.
असो, इथून आपण पुढे जातो मंदिराकडे. समोर आला की तुम्हाला तुमचा शूज चप्पल साईडला काढून ठेवण्याची जागा दिलेली असते. इथे तुमचे तुम्ही शूज आणि बूट काढू शकता. अगोदर तुम्ही याचा आनंद घ्या जरा बघा.
आपण तिथं जाताना पाहिलं या मॅडमनी एक सुंदर असं चित्र काढत होते तिथं. यांनी असं जर गुलाबाचं फुल घेतलं होतं काढायला, रेखाटत होतं चित्र. आपण विचारलं तुम्ही कुठले कुठले चित्र काढता, तुम्ही म्हणलं तुम्ही जे दाखवाल आपल्याला मोबाईलमध्ये फोटो जे पाठवणार त्याचं एकदम हुबेहूब चित्र ते आपल्याला काढून दाखवतात. तर बघा या मॅडम कसं चित्र काढतायत. सूर्यास्ताची वेळ होत आली असल्यामुळे मंदिराच्या पाठीमागे एकदम असं सोनेरी दृश्य आपल्याला बघायला भेटत होतं. हा अनुभव ना खूप सुंदर असा होता. पण आज रविवार असल्यामुळे थोडीशी गर्दी जास्त होती. असो, पण तुम्ही जर प्लॅन करता यायचा तर संडे आणि सॅटर्डे सोडून या, जेणेकरून तुम्हाला ही गर्दी भेटणार नाही. हा तब्बल सत्तावीस एकरामध्ये पसरलेला मंदिराचा परिसर आहे. तुम्ही समोर जे बघता आता या पादुका आहेत तिथं, आणि याच्यावर जर तुम्ही जे नाणं फेकताय ते त्याच्यावर पडलं तर तुमच्या मनोकामना किंवा ज्या इच्छा असेल ते पूर्ण होतात असं इथं हे लोकं सांगतात. असो, ते काय आपल्याला माहीत नाही फिक्स काय ते, पण इथं तसे लोकं टाकत होते. याच्यामध्ये पाणी असते पण आता ते पाणी दिसत नाही आहे. हा मंदिर पूर्ण करायला तब्बल दोन वर्षाचा कालावधी लागला. याच्यासाठी जे लागणारे दगड आहेत, रंगीबेरंगी दगड जे आहेत ते राजस्थानवरून मागवलेले आहेत साधारणतः. मंदिराच्या आतमध्ये सुशोभीकरणाचं काम चालू असल्या कारणास्तव इथं तुम्हाला दिसतं दोन तीन ठिकाणी माती टाकलेली आहे. तिथं नवीन फुलं लावणार आहेत. तुम्ही इथून जायला दोन रस्ते आहेत जाताना, या साईडने एक रस्ता जातो आणि पाठीमागं आपण जे पहिल्यांदा दाखवला तिकडून एक रस्ता जातो. तर इथं सगळे आता लोक बसले आहेत, सायंकाळची वेळ आहे, ते चांगला असा सुंदर अशा सूर्यास्ताचा आनंद घेत आहेत. मंदिराच्या आतमध्ये जाताना आपल्याला कॅमेरा किंवा मोबाईल घेऊन जाणं अलाउड नाही. आपण मोबाईल सोबत घेऊन जाऊ शकता, पण मंदिराच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी करण्यास पूर्ण बंदी आहे. त्याच्यामुळे आपण कॅमेरा आणि तो आपल्या खिशात ठेवला. या मंदिरात दोन मजले आहेत. वरती श्री स्वामीनारायणाचं मंदिर आहे जिथून आपण दर्शन घेतलं, आणि याच्याच खाली अजून एक मजला आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व साधू आणि संत विठ्ठल रुक्मिणी, शंकर पार्वती यांच्या मूर्त्या आहेत. चला तर आता हे तुम्ही बघताय, हे जे आर्किटेक्चर केलेलं आहे त्यांनी एकदम सुंदर पद्धतीने केले आहे. कुठल्याही प्रकारचं सिमेंट न वापरता आणि लोखंड न वापरता हे बांधलेलं मंदिर आहे. याच्यासाठी स्पेशल यांनी या राजस्थानवरून हे दगड आणलेले आहेत. आतमध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा, तर आपण कॅमेरा खिशात ठेवून आतमधल्या ज्या मूर्ती आहेत ते पाहायला जाणार आहोत.
मंदिराच्या आतमध्ये प्रभू रामचंद्र आणि सीतामाता, ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज यांच्या मूर्ती आपल्याला बघायला भेटतात. बाहेर आलं की आपल्याला हा परिसर बघायला भेटतो. इथं संध्याकाळच्या वेळेस लाईट लागते, त्यावेळेस तर अतिशय सुंदर हे मंदिर आपल्याला बघायला भेटतं. बाजूने सगळीकडे सर्वत्र फुलांची झाडं लावलेली आहेत जे रोषणाईसाठी, ते तुम्ही बघू शकता.
मंदिरामध्ये सकाळी दर्शनाची वेळ आठ ते बारा असते. दुपारी बंद असतं मंदिर. त्याच्यानंतर परत चार वाजता चालू होतं. चार ते आठ या वेळेत तुम्ही दर्शन करू शकता.
या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर शंभर वर्षापेक्षा जास्त काळ टिकेल अशी त्याची तेवढी कॅपॅसिटी आहे. आणि हे मंदिर भूकंपासाठी म्हणजे भूकंपविरहित आहे. जर भूकंप जरी झाला तरी या मंदिराला काही होणार नाही.
संपूर्ण भारतामध्ये स्वामीनारायणांचे टोटल बारा मंदिर आहेत, जसे की पुणे, नाशिक, गुजरात, दिल्ली. भारतातील सर्वात मोठं मंदिर दिल्ली येथे आहे श्री स्वामीनारायण यांचे.
या मंदिराची लांबी एकशे पंच्याऐंशी फूट आहे तर रुंदी एकशे ब्याऐंशी आणि या मंदिराची उंची पंच्याहत्तर फूट आहे. हे मंदिर सुमारे तेहतीस हजार पाचशे तेवीस स्क्वेअर फुटावर वसलेलं आहे.
हे मंदिर सुमारे एकशे चाळीस खांबावर उभारलेलं आहे. यामध्ये सुमारे दहा हजार दोनशे सत्तर कोरीव शिल्पांचा वापर केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हे जे दिसत आहे ना, हे समरण म्हणतात. असे हे टोटल तेवीस समरण आहेत आणि या प्रत्येक समरणामध्ये मधोमध लाईट लावलेली आहे. संध्याकाळच्या वेळेस आता टाईम झालेला आहे, यावेळी खूप सुंदर असं दृश्य आपल्याला सायंकाळच्या वेळी बघायला भेटतं. इथं दररोज हजारो भाविक येऊन आपल्या मनोकामना पूर्ण करतात या मंदिरामध्ये येऊन. पुण्यामधील सर्वात मोठं मंदिर हेच आहे स्वामीनारायणांचं. अशा प्रकारे आपला पूर्ण मंदिराचा परिसर निहाळून झाला, संपूर्ण परिसर पाहिला आपण आणि आता बाहेर गेलो. बाहेर गेलो, थोडीशी भूक लागली होती, मग इथून खाकरा घेतला, कारण आपण चार वाजता निघलो होतो घरून, तर काही खाल्लं नव्हतं. मग सोबत आपला मकरंद आला होता, आपल्या ऑफिसचा मित्र, तात्यानं आपण एक खाकरा घेतला. बाहेर गेलो, बाहेर एक कॅन्टीन आहे, तिथे जाऊन तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आपण तर काय विकत घेतलं नाही, आपण त्या काकूंकडूनच खाकरा घेतला होता. मग इथं आलो, इथं मस्तपैकी आपला कॅमेरा ठेवला आणि मस्तपैकी खायला सुरुवात केली. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.